हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर हरतालिका पूजा ही गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका असते. ती यावर्षी म्हणजेच 2025मध्ये 26 ऑगस्ट मंगळवार रोजी आहे. या व्रताची देवता भगवान शिव व माता पार्वती आहेत. त्यामुळे हरतालिकेचे व्रत सर्वात श्रेष्ठ मानले जाते. हे व्रत कोणी करावे, कसे करावे, व्रताचे नियम तसेच पूजेसाठी लागणारे साहित्य आणि सोपी पूजा मांडणी यासंबंधीची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे व्रत प्रत्येक स्त्री करू शकते. ती सौभाग्यवती महिला तसेच कन्या देखील हे व्रत करू शकतात. सौभाग्यवती स्त्रिया हे व्रत आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करतात. तसेच मुली हे व्रत चांगला वर मिळावा यासाठी करतात. माता पार्वतीने हे व्रत महादेवांना पती म्हणून मिळवण्यासाठी केले. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीचे कठोर व्रत पाहून महादेव प्रसन्न झाले व पार्वती मातेला दर्शन दिले व त्यांना आपली पत्नी म्हणून स्वीकारले. तर हे व्रत केल्यामुळे सौभाग्यवती महिलांना अखंड सौभाग्य व त्यांच्या पतीला दीर्घायुष्य लाभते व मुलींना चांगला व मनाजोगा वर मिळतो, यासाठी हे व्रत करतात. तसेच हे व्रत विधवा महिला महादेवाची उपासना करण्यासाठी करू शकतात. तर या पूजेसाठी लागणारे साहित्य, तर यासाठी शुद्ध नदीची वाळू लागते. वाळूचे शिवलिंग बनवून त्याची पूजा केली जाते. हा या व्रताचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. त्याचबरोबर यासाठी वेगवेगळ्या फळांच्या किंवा फुलांच्या पत्री म्हणजेच पान लागतात. तुम्ही कोणत्याही प्रकारच्या फुलांच्या किंवा फळांच्या 5, 7, 11 या प्रमाणात पान घेऊ शकता. यात आघाडा, बेलपान, दुर्वा या अवश्य असाव्यात. हे तुम्हाला बाजारात देखील मिळून जातात. त्याचबरोबर महादेवाला आवडणारे धोत्र्याचे फळ, फूल, त्याचबरोबर पांढरी फुले घ्यावी, फळं घ्यावी, तुपाचा, तेलाचा दिवा, त्याचबरोबर पाणी, दूध, पंचामृत, हळदी, कुंकू, वस्त्रमाळ, गूळ खोबरे, चंदन, भस्म, कापूर, धूप आणि दूध साखर नैवेद्यासाठी व माता पार्वतीसाठी सौभाग्य अलंकार व ओटीचे सामान, त्यामध्ये पीस, थोडे तांदूळ, बांगड्या इत्यादी जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही येथे घेऊ शकता. पूजा ही मनोभावे करावी. तर शेवटी भाव हा महत्त्वाचा असतो. तुमच्या यथाशक्ती यथाभक्तीने ही पूजा करावी. यापैकी ज्या गोष्टी तुमच्याकडे अवेलेबल असतील त्या घेऊन तुम्ही पूजा करावी. पूजेचा भाव महत्त्वाचा असतो.
तर ज्या दिवशी पूजा आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठून आपली कामे आवरून स्वच्छ मनाने व स्वच्छ तनाने स्वच्छ चांगले कपडे घालून तुम्ही साज शृंगार देखील करू शकता. त्यानंतर आपल्याला प्रथम देवपूजा करून घ्यावी. देवपूजा झाल्यानंतर पूजेची जागा स्वच्छ करून घ्यावी. ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणी करणार असाल ती जागा तुम्ही स्वच्छ करून घ्यावी. त्यावर पाट ठेवावा. पाटावर वाळूचे शिवलिंग बनवावे. पाटाभोवती रांगोळी काढावी. तसेच महादेवांसोबत पार्वती माता काढावी व बाजूला दोन सखी बनवावी. पार्वती माता व सखी यांची मूर्ती देखील बाजारात मिळते, तुम्ही ते घेऊ शकता किंवा वाळूच्या छोट्या छोट्या गोल बॉलसारखे ढीग करून ठेवावे व त्यांचीच पार्वती व सखी स्वरूप मानून पूजा करावी. तसेच या पिंडीचा निमुळता भाग हा उत्तरेकडे करावा. अशा प्रकारे पिंड बनवावी. त्यानंतर प्रथम कोणतीही पूजा करण्याआधी दीपपूजन करून घ्यावे. दीप प्रज्वलित करावा. दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा आणि फुलं अर्पण करावी. नमस्कार करावा. त्यानंतर गणेश पूजन केले जाते. प्रथम आपण गणपती स्वरूप, तुम्ही गणपती स्वरूप सुपारी घेऊ शकता. तर त्यावर आपल्याला प्रथम पाण्याने, त्यानंतर पंचामृताने किंवा दुधाने तुम्ही स्नान घालू शकता. त्यानंतर ती स्वच्छ करून दोन विड्याचे पान घेऊन त्यावर थोडे अक्षदा ठेवून त्यावर हळदी कुंकू वाहून त्यावर ती सुपारी स्थापित करावी. त्या सुपारीला देखील हळदी कुंकू अक्षदा अर्पण कराव्यात. लाल फूल अर्पण करावे, दुर्वा अर्पण करावी. त्याचबरोबर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, धूप दीप दाखवावा आणि त्यानंतर गणपती बाप्पांना नमस्कार करावा, मंत्रजाप करावा. त्यानंतर वाळूच्या महादेवाला थोड्या पाण्याने स्नान घालावे किंवा तुम्ही फुलाने देखील पाणी शिंपडले तरी चालेल, कारण हे आपण वाळूचे बनवलेले आहे, त्यावर जास्त पाणी घालता येणार नाही, त्यामुळे तुम्ही 2-4 थेंब पाणी त्यावर टाकू शकता. त्याचप्रमाणे जी आपण पार्वती माता आणि सखी बनवले आहेत त्यांच्यावर देखील तुम्हाला 2-4 थेंब पाणी टाकायचे आहे किंवा तुम्ही फुलाने पाणी शिंपडू शकता. प्रथम पाण्याने तुम्ही स्नान घालून घ्या, त्यानंतर पंचामृताने किंवा दुधाने तुम्ही स्नान घालून घ्या आणि परत एकदा पाण्याने स्नान घालून घ्यावे. त्यानंतर शिवपिंडीला भस्म वाहावे, चंदन लावावे आणि माता पार्वती आणि सखींना हळदी कुंकू वाहावे, त्यांना देखील लावावे आणि स्वतःला देखील हळदी कुंकू लावावे. त्यानंतर पांढरी वस्त्रमाळ शिवपिंडीला वाहावी. त्याचबरोबर पांढरी फुले, धोत्र्याचे फूल, फळ, बेलपान अर्पण करावे. बेलपान हे पालथे अर्पण करावे व हे करत असताना आपण ओम नमः शिवाय हा मंत्र जाप करावा. सर्व पूजेला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करावी, फुलं अर्पण करावी. दोन विड्यांच्या पानावर एक खारीक, खोबर, बदाम, हळकुंड, सुपारी व एक एक नाणे असे दोन्ही पानांवर ठेवावे.
त्यावर देखील हळदी कुंकू वाहावे, फुलं अर्पण करावी व ज्या पान किंवा आपण जे पत्री घेतली आहे ते देखील त्यावर बेल वाहतो त्या पद्धतीने पालथे व्हायचे आहे. त्यानंतर माता पार्वतीला जे आपण ओटीचे व सौभाग्याचे सामान आहे त्याने ओटी भरावी. सर्व पूजेला धूप दीप दाखवावा. त्यानंतर फळाचा आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. पाण्याचे मंडल करून घ्यावे आणि त्यावर नैवेद्य ठेवावा. पूजा झाल्यानंतर हरतालिका कथा वाचावी किंवा ऐकावी व त्यानंतर गणपतीची आणि नंतर महादेवांची आरती करावी. या दिवशी दिवसभर उपवास करावा. या दिवशी भगर किंवा शाबू खाल्ला जात नाही. तर तुम्ही दूध घेऊ शकता, फलाहार घेऊ शकता किंवा बटाटा, रताळी, राजगिरे खाऊ शकता. तर हा उपवास दिवसभर धरावा व दुसऱ्या दिवशी तो सोडावा. यानंतर ही पूजा देखील दिवसभर तशीच ठेवावी व ती दुसऱ्या दिवशी उचलावी. पूजा उचलण्याआधी पूजेला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करावी, धूपदीप दाखवावा, नमस्कार करावा आणि त्यानंतर पूजा हलवावी. पूजेत वापरले जाणारे साहित्य निर्माल्यात टाकावे, जसे पान, फूल, वस्त्रमाळ या गोष्टी निर्माल्यात टाकाव्या आणि जे फळ आहेत ती घरातील व्यक्तीने प्रसाद म्हणून खावी. यानंतर जी वाळू आहे ती तुम्ही स्वच्छ धुवून वाळवून ठेवू शकता, जी तुम्हाला पुढच्या वर्षी वापरात येऊ शकते किंवा ती वाळू तुम्ही स्वच्छ पाण्यात विसर्जित करू शकता. अशा प्रकारे आपल्याला ही हरतालिकेची पूजा करायची आहे. तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगितली आहे. तर ज्यांना पूजा कशी करावी ते माहिती नसेल किंवा जे नव्याने कोणी ही पूजा करणार असाल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि हरतालिकेचे व्रत हे एकदा सोडल्यानंतर परत धरता येत नाही. म्हणजे जे कोणी हे नव्याने व्रत सुरू करणार आहे तर त्यांनी या गोष्टीची काळजी घ्यावी की हे व्रत धरल्यानंतर मध्येच जर तुम्ही सोडले तर ते परत धरता येणार नाही. त्यामुळे एकदा हे व्रत धरल्यानंतर ते तुम्ही पुढे असेच चालू ठेवा. आणि यामध्ये जर तुम्हाला व्रत सोडायचे असेल तर त्याचे उद्यापन करून सोडले जाते, परंतु ते परत करता येत नाही. तर या गोष्टींची काळजी घ्यावी. चला तर मग मी इथे व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.